मुस्लिम बांधवाच्या पवित्र रमजान महिना सुरू असून रमजान महिन्याची खरेदी करण्यासाठी बाजारपेठेमधील दुकाने रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी द्यावी अशी मागणी विविध पक्ष आणि संघटना यांच्या वतीने करण्यात आली आहे भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चा आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी पदाधिकारी आणि व्यापारी बांधवांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना हे निवेदन देण्यात आलं आहे रात्रीची नमाज अदा करण्यासाठी उशीर होतो आणि त्यामुळे ईदच्या खरेदीसाठी लोक उशिरापर्यंत शहरातील बाजारपेठेमध्ये असतात त्यामुळे बाजारपेठेमधील दुकानांचा वेळ वाढवून द्यावा अशी मागणी भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष डॉक्टर हबीब अहमद चौक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख भाजप जिल्हा सचिव आदिक पटेल प्रदेश कार्यकारिणी सदस्य अब्दुल बारी शाहरुख शेख कमल किशोर अग्रवाल यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी ही मागणी केली आहे सर्व व्यापारी बंधूंच्या वतीने परभणी शहरात आजपर्यंत मुस्लिम बांधवांतर्फे जी ईद साजरी होत असते त्या ईद निमित्त कच्ची बाजार मधल्या ग्रेन मार्केट आपला ग्रँड रोड पासून ते शिवाजी रोड शिवाजी चौक किंवा शिवाजी महाराज चौक ह्या ठिकाणचा जो मार्केट आहे तो दरवेळेस रात्री उशिरापर्यंत उभार उघडा असतो परंतु निवडणुकीमुळे या ठिकाणी आचारसंता असल्यामुळे पोलीसवाले हे सर्व व्यापाऱ्यांना अकरा वाजताच दुकानं बंद करायला लावायला म्हणून आम्ही सर्व व्यापारी बंधू परभणी शहरातील ही विनंती घेऊन कलेक्टर साहेबांकडे आलो की ह्या समाजातील लोक हे रात्रीच्याच त्यांच्या महिला झाले मुलं हे रात्रीच्याच खरेदी करतात आणि रात्रीच्या वेळेस खरेदी करत असल्यामुळे हा इथला पायंडा पडलेला आहे त्यामुळं कमीत कमी रात्रभर नाही तर कमीत कमी दोन वाजेपर्यंत तरी सर्व दुकानदारांना दुकान, दुकान उघडे कर राहण्यासाठीची परवानगी द्यावी ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय सर्व समाज आणि व्यापारी म्हणून आम्ही या ठिकाणी हे निवेदन देण्यासाठी आलो ती मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे कलेक्टर साहेबांच्यासोबत परत एक मिटिंग होऊन ह्या आम्हाला न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा धन्यवाद या जा, सर्वच जाती धर्म व्यापारी सर्व पक्ष सर्वांच्या वतीनं एक प्रतिनिधित्व करून मी आहे कमलकिशोर अग्रवाल साहेब आहे मंडणी हम्मू चौसाहेब आणि आमच्यासोबतची पठाण आणि ही सर्व मंडळी आहे आम्ही सर्वांनी मिळून आज माळणी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि ईद निमित्त जी साहित्य विकलं जातं ते साहित्य विक्री करण्याकरता त्या छोटे छोटे व्यापारी आणि दुकानदारांना जी रात्रीची मुदत आहे ती वाढून कमीत कमी दोन वाजेपर्यंत द्यावी त्याचं प्रमुख कारण असं आहे की दिवसभरचा रोजा प्रचंड ऊन प्रचंड गर्मी त्यानंतर ज्यावेळेस स्वयंपाक पाणी महिलांना करायचं असतं आहे आणि ते करून ज्यावेळेस तराबीची नमाज संपते म्हणजे साडे दहा अकरा वाजता ज्याला कमीत कमी तर ती नमाज संपल्याच्यानंतर नंतर दोन तीन तास ज्यावेळेस सर्व समाज समुदाय खरेदीला निघतो एक चांगल्या शांत वातावरणात नेहमी शांत वातावरणात ही खरेदी झालेली आहे ती खरेदी सुकर व्हावी सुलभ व्हावी आणि सगळ्यांना आपल्या पद्धतीनं साहित्य खरेदी करण्यात यावं ही सुलभता व्हावी एवढ्याच दृष्टिकोनातून आम्ही आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि ही दुकानाची वेळ वाढून दोन वाजेपर्यंत करण्यात यावी अशी आम्ही सर्वांच्या वतीने ही मागणी केली अरबी चार जी नवी जो राहिद की इथं टाइम कलेक्टर साहब से मागे हे परभनी में नहीं पूरे महाराष्ट्र में सभी जिलों में टाइम बढ़ा के दिए इसलिए हम परभनी में भी दो बजे तक का टाइम देने के लिए हम कलेक्टर साहब को एक निवेदन दिए हैं और उम्मीद करते हैं कलेक्टर साहब दो बजे तक का सभी व्यापारियों को टाइम देंगे लिए प्रतिनिधि रियाज कुरैशी जोशी न्यूज़ परभनी